सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज दुसरा दिवस आहे इकडे पालघरमध्ये आणि आम्ही चाललोय. काल गणपती विसर्जन केला आणि आज चाललोय आम्ही कुठेतरी खायला. कुठे चाललोय रे?
Pride hotel भाई.
Pride हॉटेलला चाललोय, पालघरमधलं फेमस हॉटेल. तिकडे चाललोय मी आणि हर्ष आणि बाकीची गँग मागणं येते कारमध्ये. तर तिथे गेल्यावर भेटतो गाईज तुम्हाला. मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हळू चालवा आम्ही बघा कितीच्या स्पीड, 10-20च्या स्पीडने फास्ट चालवायची नाही,
आज चालवायची ना, अपघात होण्याचे शक्यता
चान्सेस. तो हळू चालवायची. 10 मिनिटं लेट पोहोचली तरी काय बिघडणार नाही.
नाही.
जास्तीत जास्त काय खाणं भेटल.
ऑर्डर देऊन नवीन बनवून घ्या.
हा,
हा, शिरगाववाला रोड, शिरगाव रोड.
कुठला? शिरगाव का? हा, शिरगाव बीच. पोलीस वगैरे ना वगैरे नाही तिथे.
जास्त नसतात तरी काय नाही.
बघू शकता गाईज किती सुनसान रस्ता आहे आणि आम्ही चाललेत दोघ जण आणि आपली पुढे याच्यामध्ये अर्धी अर्धी याच्यामध्ये बसले. आणि बघा मांजर पण दिसलेली आपल्या रस्त्याला. म्हणजे
मधून चांगलं आहे रे, पण किती
तेच ना, एकदम सुनसान रस्ता. आपण चाललोय कुठे? आपण प्राईडला चाललोय. प्राईडला जाण्यासाठी रस्ता खूप सुनसान एरियामध्ये, पण भारी आहे प्लेस, भारी आहे एकदम. चुम्मेश्वरी.
चुम्मेश्वरी काहीसे का नवीन ऍडव्हेंचर आहे आमच्यासाठी पण. एवढ्या रात्री आम्ही चाललोय आणि येताना आम्ही आमची मजा बघा तुम्ही.
हा हा, कशी मजा येणार आहे. आणि पोहोचलोय असं वाटतंय मला.
पोहोचले पोहोचले.
I think yes, पोहोचलोय. आणि इकडे बघा बाकीचे इथे आहेत, हे बघा.
घरी आहे म्हणजे मी फक्त बोलले की ताई, तर मग मम्मी बोलते हो जा जरा रितेशला.
Keep it silence. तिकडे गेल्यावर भेटू, आतमध्ये गेल्यावर.
चायनीज मध्ये नको.
मग नान आणि भाजी.
हा, सगळं करूया.
इंडियन मग ते त्यांना ते मग आपण नंतर सांगू, डिसाईड करायला लागेल पहिले.
तेवढं दिलंय ना आधी. नान
इथे आहे.
बटर रोटी मागवली.
चार्जिंग.
बटर रोटी.
काय गाईस,
because हा चालेल, हा चालेल.
आपण ना ते मेरे समोर बसायला पाहिजे, भारी वाटलं असतं.
नान. सब्जीमध्ये बघ काय काय आहे.
Butter chicken.
Order करायला लावले.
ती पालक हे बाई, नाही ते
ऑर्डर आल्यावर भेटतो आता.
इथे
ते खरं आहे, मी पण ॲग्री करतो.
आवडतं मला लहान मुलांना रडवायला.
अरे, ही विवानला रडवत होती आता.
गणपती ठेवला टाकलायचा, लोक बोलतील लगेच गेला चिकन खायला. फोटो काढून देते का आता?
जेवताना बोलू नये म्हणून काहीच फक्त व्हिडिओ काढतो, जास्त काय बोलत नाही. बघू शकता सर्व शांतता आहे आणि आपण बोलायचं बरं नाही वाटतं म्हणून शांतपणे नाही खायचं शिस्तीत.
एवढं हळू का बोलतोय?
Leg piece, chicken leg piece. Harsh, taste कशी आहे सांगा मला. तुझी तुझ्यावर कॅप्चर करतोय.
रिव्ह्यू देतो.
हां,
ब्लॉग बनवतात मगापासून.
how is it?
गरम आहे, चांगलं आहे, फक्त चटणी थोडी तिखट आहे.
हां हां का?
माझा कसा गेलाय Honest review.
Honest review.
आर्याला कसा लागला
गरम आहे, गरम.
तू तुझा रिव्ह्यू दे, तुझा वेगळा असेल तर.
थांब, खूपच गरम आहे.
बोल.
जीभच भाजेल पूर्ण.
मी नाही खाल्लं, मी थांबली आहे.
हा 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 हा, काय स्मेल आहे.
जास्तच गरम आहे ना.
खाल्ल्यावर चटका लागतो.
आणि श्रावण सोडतोय आज आम्ही.
मला ना इकडे लाव.
सुटलेला आहे तसा. माझा तर कधीच सुटलाय, पण ठीक आहे. चॉकलेट खाल्लेलं ते नॉनव्हेज. तिकडे एक ना सिगरेट नावाची चॉकलेट होती, स्टिक्स होत्या, खाल्ल्या आणि नंतर मग कळलं ते रेड कलरचा सिम्बॉल होता त्याच्यावर, ॲनिमल जिलेटिन.
जास्तच गरम आहे असं.
आम्ही सर्च केलं ते कळलं स्किनचं खातात.
कसं टेस्ट रिव्ह्यू काय तुझा रिव्ह्यू काय?
अख्खा श्रावण तुटला.
हां,
मस्त, खूप छान, टेस्टी.
मी रेड चिप्स ऑर्डर करायला लावले.
तुझा का?
रेड चिप्स बंद ठेवले.
सारा काय बोलते, कसं आहे?
अजून टेस्ट नाही केलं.
आर्या?
खाण्याचे मी विचारतो.
हा,
गुड.
तुझा रिव्ह्यू काय?
गरम आहे यार, खतरनाक गरम आहे.
बहुत हॉट है.
आपण जरा थंड झाल्यावर खाणार आहे, थोड्या वेळात खातो आपण, जरा गार झाल्यावर खाऊ. गरम गरम
निहार एकदम शांत झालेला आहे.
शांत झालेलं, कारण की कोणीच बोलत नाही आणि मीच बोलतोय.
सगळे खाण्यात बिझी आहेत. सगळे तुटून पडले. कधी एकदा चिकन पोटात जात आहे.
खूप कोणाकोणाचा श्रावण होता?
चिकन पूर्ण 2 दिवसानंतर खातो.
मानसी, तुझा श्रावण होता?
हो, पूर्ण एक महिना.
तुझा श्रावण?
अजिबात नाही.
सारा तुझा?
पण असून म्हणजे नसून पण मी ठेवलं
आर्या? श्रावण आहे नाही होता. ऋतूचा, माझा, ऋतूचा,
माझं पण
माझ्या मेसमधलं चिकन एवढं छान नव्हतं म्हणून बंद केलं होतं.
आर्याचा आणि मानसीचा श्रावण होता, बाकीच्यांचा श्रावण नव्हता. हे फर्स्ट आज दुसरा दिवस गणपतीनंतर दुसऱ्या दिवशी चिकन खातोय.
अगर कभी पालघर आओ तो प्लीज ट्राय करो.
ट्राई करो, लेकिन बहुत दूर दूर आना पड़ेगा.
सुनसान गली में, एकदम सुनसान सुनसान. रिस्क है.
<laughs> लोकेशन ऑन करके आना, नहीं तो मिलेगा नहीं आपको ये किधर है. बहुत बहुत जंगल में है. टेस्ट वेस्ट टेस्ट जगह सब अच्छा है, लेकिन बहुत दूर आना पड़ता है, ऐसा है. थोड्या वेळात भेटतो काय आता जरा खातो मी.
वेटर बोलतील की किती नालायक आहेत, आमच्या हॉटेलमध्ये बसून दुसऱ्या हॉटेलबद्दल बोलतात.
काय?
रिव्ह्यू देत आहे.
वेटरलाच विचारलं कसं आहे कसं आहे, <laughs> त्याला विचारू का?
आपण जेन्युइन लोक आहोत.
डन.
भारी आहे काय, क्रंची आहे मस्त वेगळी, एक नंबर भारी लागतं. Chicken leg piece.
झालं.
उल्हास काका.
होईल आराम.
होईल होईल.
त्याच्यातच 5 जणांचं होईल.
हो, बरोबर बनलेलं आहे एकामध्ये पाच.
6 जणांचं होईल याच्यात.
काय नाही खा.
खाऊन घेऊ आपण, खाऊन घेऊ सगळं.
माझं पोट भरायला लागलं आता थम्सअप पिऊन, कारण मी दोनदा पिल्लं.
अरे मला थंडी लागायला लागली आहे. एसी का बोलायचं का? पण त्यांना नाही आहे ना तिकडे.
बंद आहे.
कसं रे तुझी टेस्ट, कसा रिव्ह्यू सांग.
टेस्ट खूप चांगला आहे.
परत एकदा.
टेस्ट छान आहे.
झालं? टेस्ट कसं आहे?
टेस्ट चांगली आहे.
एक नंबर आहे.
असं तोंडात असं स्प्रेड व्हायला लागलं.
<laughs>
वितळतंय, जीभ वितळून आता खाली पडेल.
इतकं गरम आहे.
मस्त आहे.
अरे
फ्लॅश नको लावू.
फ्लॅश ऑन आहे.
गोरे दिसत आहेत सर्व.
सगळे चमकतायत.
फ्लॅश मध्ये अजून रिअल बाहेर आहे.
हा, मग भारी दिसतंय ना.
अरे ती बांकी नाही.
<laughs>
तुला हवंय अंड? तुला हवं आलंय ना सगळ्यांना?
ऐक, मला आलं टेस्ट.
कसं आहे?
लागेल तर आहे.
बेस्ट.
उद्यापासून अंडे मसाला करणार.
ए राईस पण आहे.
मानसी दी, रिव्ह्यू सांग पटकन.
मी अजून खाल्लंच नाही रे बाबा.
हर्ष, तुझा रिव्ह्यू? ओके.
Yes, okay.
पण काय ऑर्डर काय केलं तेच माहिती नाही मला.
मुर्ग मसाला.
काय मसल्लम?
मुर्ग मसलम.
अशल्ला अब्दुल्ला ही हा.
मुर्ग मसाला.
<laughs> तर आता मी ट्राय करतो. या हातामध्ये घ्या. असं पकडतो तुझ्या मिनिट. ग्रेव्हीच घेतो मी. एक नंबर
Much, much, much later.
आणि आम्ही लोक चोचले.
तुझं ताट बघ, माझं ताट बघितलं किती स्वच्छ होतं.
ए त्या यामध्ये लिंबू प्यायचं आणि प्यायचं आहे ना, लिंबू प्यायचं आणि प्यायचं आहे ना.
नाही नाही.
हो. ए सारे ताट
तू पिलस?
झालं माझं अर्ध.
माझं पोट फुल झालंय आता, माझ्या वाटणीचं तू पे.
कुठे आहे?
कुठे?
मुझे कुठे घुसाव फोन.
कुठे आहे?
Guess
लेमनचा.
आम्ही हॉटेलमध्ये जाताना
मी बोललोय ना.
गेस मारा.
1400.
मी गेस केलंय ना ऑलरेडी.
आपण जे गेस केलं ते काहीच नाही
हो, 1800.
आता बघू किती
2184.
बापरे, 2000.
एवढं दाखव कसं. हा हा.
1184.
काय?
तर गाईज, बिल बघा किती आलाय. बघितलं का बिल? आणि हे सर्व इकडे आहेत.
मला बड्डे गिफ्ट पाहिजे काय?
नाही, तुला ठेवायला आहे.
फोटोशूट.
तू फोन फ्लॅश डोळ्यात टाक.
समजलं?
तरी बंद नाही करत आहे.
पूर्ण खाऊन वगैरे झाले सर, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
कसं वाटतंय?
खूप छान.
तर मानसी दी काय म्हणते?
खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं जेवण?
मला तर एक नंबर आवडलं. म्हणजे टेस्टची बात तर एक फुल पोट दाखवू शकत नाही आता, पण एक नंबर, एक नंबर, एकदम भारी.
पोट टम्म फुगलंय, टम्म.
ऑनेस्ट रिव्ह्यू बोलतो.
मग आता कोणतरी आता कोणतरी स्कूटी घ्या मग मुलगी म्हणून.
आता आईस्क्रीम खायला जाऊ नेक्स्ट स्टॉप.
तर स्पेक्स कसं वाटतं मला? शोभतोय की शोभतोय की नाही?
सध्यासाठी मी घेऊ शकतो
हा, शर्मापर्यंत घ्या तुम्ही.
शोभतोय शोभतोय,
खरं सांग.
सध्या मुलंच घ्या मग.
एकदम गुणी दिसतोय.
हे पण आहेत.
मजा आया.
हर्ष, कसं वाटलं तुला?
बस एकदम मस्त. आता उलटा असले ऍडव्हेंचर सुरू होणार आहे.
आम्ही दोघे स्कूटीवर आलेत आणि हे कारमध्ये आलेत.
आम्ही दोघे
आमची हवा हवा हालत टाईट होते तिकडे जाताना, दोन्ही बाजून पूर्ण झाडी झाडी.
आता कळेल कसं.
आता कळेल.
Arya, how is experience?
Very good.
Very good.
तर आता चला पुढे
नाही ना, आपली.
पुढे गेल्यावर भेटतो काय. आता आता इकडनं निघतो, कारण की आम्ही स्कूटी आणली आहे बा. आम्ही दोघं स्कूटी आहेत, हर्ष आणि मी. आणि हर्ष इकडे बघ बिना स्पेक्सचा कसा दिसतो काय, छावा एकदम ई कडक. आता आम्ही इकडनं निघणार आहेत आणि हे कारमधनं येत आहेत. तर पुढे पुढच्या स्टॉपवर भेटतो तुम्हाला. आता जरा मधला प्रवास दाखवतोय कसा आहे, पूर्ण झाडी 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 तर दाखवतोय. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि दोन मॉडेल्स आलेले आहेत. चला गाईज आता आपण निघूयात.
आमच्या गाडीच्या मागे आहे.
हां ओके ओके.
आम्ही मागेच येतोय. हो
कसं एक नंबर खरोखर आवडला खाणं.
बस गाईस, बाप्पा आमच्या सोबतच आहे. आता तुम्ही पण प्रे करा, सुखरूप जावं आमचा प्रवास.
सुखरूप सुखरूप हो आमचा प्रवास, इतका डेंजर आहे.
सुखरूप.
हे मस्त कारमध्ये जातील.
आम्हाला जरा जास्त भीतीचा माहोल आहे.
काय नाही, जाऊ बरोबर आम्ही आरामशीर जाऊ.
आरामात पोहोचून जाऊ.
कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा लाईक केलं नसेल तर
हा गाईस, भाई आपला फार मेहनत करतोय.
हां
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा दाबून.
अरे हे आहे ना याची गाडी.
हां ओके गाईज, भावाने पण बोलला आता करा.
ए चालू.
आणि इकडे बघा फोटोशूट चालू आहे परत. सारा सारा इकडे
बंद करू का?
आता तो चष्म्यावरती रिफ्लेक्ट होतोय.
नाही होते का माझ्या नाही होते.
हा मग ठीक आहे.
<laughs>
<laughs>
फोटोशूट चालू आहे बघा कसे चालूच राहील. खूप वेळ झाला आहे. पुढे पुढच्या स्टॉपवर भेटतो किंवा मधला प्रवास दाखवतो कसा होणार आहे आमचा.
चला तोपर्यंत आम्ही निरोप घेतो.
हां ओके बाय.
व्लॉगिंग ते एवढ्याशा स्पेस मध्येच होते.
ब्लॉगिंग छुटनी नहीं चाहिए, रुकनी
ब्लॉगिंग
<laughs> ब्लॉगिंग रुकनी चाहिए.
नहीं चाहिए ब्लॉगिंग. नाहीतर हा जा, नाहीतर मग ह्याच्याकडे यायला लागेल.
मी पूर्ण ब्लॉग मध्ये असाच केलंय, नुसतं असं.
तर गाईज आता आम्ही शिफ्ट झालोय स्विफ्ट मध्ये.
अच्छा, मी काल तेच बोलत होते की पालघरमध्ये वेलनेस पाहिजे आणि वेलनेस ऑलरेडी आहे.
आम्ही स्कूटी ठेवले तिकडे.
हे आईस्क्रीम आहे.
वेलनेस मध्ये आईस्क्रीम मिळतं ना.
मिळतं. कुठं?
अरे मग पुढे का घेतोय?
नाही नाही, टर्न मारायचं मला इकडे.
हर्ष कुठे दिसत नाही.
बस मागे आपल्या
वेगळीच म्हणजे चांगलं लागतं का?
आपल्या अमूल अमूल हॅवमोल वगैरे जसं की क्वालिटी क्वालिटी आणि हॅवमोर हॅवमोर नसलंय.
पण चांगलं क्वालिटी ए हा
I think हॅवमोर
गड्डी काय कुठलं गाणं होते?
अरुण, अरुण आहे का? अरुण असेल.
गड्डी नेहमीची फरक पाय इंचचे तू
अरुण ना?
मी वेलनेस मधून फक्त औषधं घेतली. नाही, मी आईस्क्रीम घेतलं पण माझ्या वेलनेस मधून.
माझ्या वेलनेस उतर चल.
गड्डी नेहमीची करा के पाय इंचचे तू के. परत एकदा.
लेजेंडरी पोज.
आता इकडे आईस्क्रीम खायला आलो, कारण की बाकी ठिकाणी तर बंद झालंय.
आपण मेडिकलमध्ये आलो आईस्क्रीम खायला.
आता इकडे कुठे रे तुझे काय आहे?
वेलनेस फॉर एव्हर आहे पाचबत्तीजवळ.
मेडिकलमध्ये आलो.
पाच बत्तीजवळ वेलनेस, काय वेअरनेस,
वेलनेस फॉर एव्हर पाचबत्तीजवळ.
तिथे आलो आईस्क्रीम खायला. आता आतमध्ये जातील.
गाईज, आम्ही मेडिकलमध्ये आईस्क्रीम खायला आलो.
आईस्क्रीम आलो काय
आम्ही फार सज्जन माणसं आहेत.
क्वालिटी होलसेल चालेल.
रात्रीचे 11:45 झालेत आणि आम्ही इकडे आईस्क्रीम खायला आलोय. तर या बघू काय आहे.
बघ पूर्ण गँग. इकडे बघा, औषधं पण भेटते, फॅसिलिटी आहे. आईस्क्रीम खाऊन जर लगेच आजारी पडले तर लगेच इथनं गोळ्या घ्यायच्या.
तू काय घेणार आहेस?
ओके,
बटरस्कॉच.
एक कोणत्या खिशामध्ये टाका आणि बाहेर जा.
रात्रीचा डब्याला नाईट करायला.
चला ना, कोणतरी एकाने घेऊन.
कड्डी नेहमीची
दिसतात कशी काढली कुठे मी
कुठले घेतलेत?
उसमें हाँ देतो.
स्कॅन करायचं
आणि तुम्हाला हे घ्यायचं.
किती
पागल दिसतो यार.
काय नाही, भारी दिसते बघा. आउटफिट बघा, आउटफिट चेक.
Thank you.
Ice cream घेतलेला आहे इथे अशा प्रकारे.
चालू झालं झालं.
पाच बत्तीस जवळ येत आपण आता.
ऐका ना, आमच्या गर्ल्सचा फोटो काढणार.
बत्तीजवळ.
ए, पहिले खाऊन घेऊया ना, उशीर झाले, घरी पण जायचं.
2 मिनिटं हेच घेऊन जावा शकतो. मम्मा
परत एकदा फोटोशूट.
Eat some brownies.
Oh my God.
Show off करा, शो ऑफ करा.
<laughs> परत एकदा ऋतू ड्रायव्हिंग सीटवर.
छान आलं बघ फोटो. हे सगळे सेंड कर.
Yes.
आता आईस्क्रीम घेतले, आता बिल्डिंगच्या खाली जाऊन खायचे. तिकडे जरा टाइम झाला आता घरी जायला, त्यासाठी जरा.
किती वाजलेत दाखव.
किती वाजले आता?
याच्यात दाखव हे बघ.
बघू शकता किती वाजलेत, 11:49 झाले. तुम्हाला उलट सुलट दिसत असेल काहीतरी, पण 11:49 झालेत आणि टाईम झाला घरी जायला. त्यामुळे
फिश मध्ये आहे, फिशच्या तोंडात आहे.
त्यामुळे आता बिल्डिंगच्या खाली जाऊन खायचं आहे आईस्क्रीम. आणि हे बघा, हे कुठला गणपती आहे हा इथे? बिल्डिंगमध्ये पोहोचतोय आता आपण. टर्न मारलेला आहे आणि गाणं किती भारी लागलं बघा. वहाँ भी होगा अब तो सारे जहां में होगा क्या मेरा ही जलवा जलवा.
थांबा ना, उतरते का? उतरा.
तर गाईज, आता आपण उतरतो इथनं.
नाही, सगळे नका उतरू, मी रिवर्स लावून.
गाडी पार्किंग लावतो आता आम्ही.
ती पिशवी दे निहार पुढची.
ही वाली ही.
ते पिशवी नेऊन दे रे एक जण. वितळायला लागला तो आईस्क्रीम पहिले. हा का?
हम्म.
बोल, आम्ही खाली येत येतो.
झाला का खाली?
ले लो चमचा, चमचा ये ना, एक और चमचा और मेरा ये चमचा.
डोनट है क्या खाली?
आईस्क्रीम खायला लागलो. आणि इकडे बघा, तो तो ऋतुज घाबरला तुला तो.
घ्या.
दोनों.
इकडे बघा, मेंढू मेंढर.
Donut ice cream.
बघा प्राणी हा, वाटत नाही. आईस्क्रीम खातोय आता, थोड्या वेळानंतर भेटतो तुम्हाला. मानसी मानसी कसं
डोनट आहे ना बाबा, मला सकाळी सोडायच्या वेळी ना गाडीवरती बसतो आणि उतरतच नाही.
काय रेटिंग दे ना किती?
रेटिंग 100 out of 100.
हां, 10 आउट ऑफ, नाही 10 आउट ऑफ.
बहुत टाइम है.
10 out of 10.
इतकं भारी आहे.
खा ना तू. Chocolate lover must try.
One semester later.
हे पटकन इकडे.
चलो, बाय बाय, good night.
अरे
Bye guys, good night. भेटू लवकर पुन्हा कधीतरी अगले
नवीन ब्लॉग मध्ये
याला दाखवलं का?
साल.
अगले साल. ओके काय मग
याला दाखवलं का? ठीक आहे, भेटू लवकरच.
भेटू लवकरच.
बोल ना, लाईक करा,
बाहेर लवकर यायला
लाईक,
शेअर
पाहिजे ना. उद्या बोलतो, सकाळीच गायब आहे.
शेअर आणि सबस्क्राईब करो.
<laughs> सब.
Like, share and subscribe करो. बाय. जल्दी करो करो, नीचे नीचे.
Bye guys.
Bye guys.
Mahakal का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।